हा,
हे ए टी एम तुझ्याकडे आहे ना युपीआयसाठी? ते देतोय आता मी तुला.
हे मी लावली नाही हा. कारण की मी इकडे ना हात लावते बरोबर.
काय लावू नको. कसं घ्यायला कोणाचं तरी लाव.
हिरो भाऊ आलेले आहेत आमचे. आज एकटेच. हो, आज एकटेच आहे. <laughs> दाखवा. या असा दिसले हिरो भाऊ. सॉरी, मी नाव विसरलो, सांगा एकदा आणखी.
आलो
नाव विसरले माझे.
आलो.
अ माझं नाव विसरले.
बापरे, लवकर विसरला तुम्ही.
आज एका दिवसात नाव विसरले.
ग्रेट,
हिरो भाऊ.
you are very very great boy.
Picture मध्ये एक हिरोईन आहे बघा, तिचं सरनेम सेन आहे, बरोबर ना?
मुझे प्यार मिलूंगा.
सुषमा आहे, सुषमा माझं नाव. नावाच एवढं <laughs> कॉमन आहे, बघितलं? हो.
हो, नाव एवढं कॉमन आहे. होय, बरोबर.
कॉमन नाव आहे ना माझं. काय नाही, हलकं एकदम. माझ्या सारखा छान नाव असतं तर लक्षात राहिलं असतं.
हिरो हिरो बरोबर.
ओके. हिरो हिरो हे काय नाव आहे?
हिरो हे सगळ्यांचं नाव हिरो आहे, त्यामुळे सगळेजण पटकन लक्षात ठेवतात हिरोला. हे बराबर बोललात एकदम, दहा पैकी दहा मार्क तुम्हाला. दादा आमच्याकडे शंभर मार्क भेटत नाही, कारण शंभर मार्कात आम्ही कोण पास होत नाही. त्यामुळे मी दहा मार्क ठेवतो. दहा मार्कामध्ये लगेच पास होतात लोक सगळे.
बरोबर आहे हो.
हा?
हा, म्हणून नाही येतात
हा, हे आहे ना रेसिपी.
नोटिफिकेशन.
T T T.
Sushmita नाव एकदम जुनं, ओल्ड ओल्ड आहे का? मग हिरो कुठला नवीन आहे? हिरो बी तर जुनाच आहे. हिरो कुठला नवीन नाव आहे? <laughs> जॅकी श्रॉफचा पिक्चर होता बघा, आम्ही लहान असताना आलेला हिरो. अभय भाऊ नमस्कार. बोला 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 अभय भाऊ नमस्कार. माझं नाव किती छान आहे बघा. <laughs>
वय वय हिरो छान आहे.
क्रश आ हा.
हिरोवर कोण पण हे करू शकतं, म्हणजे कुठं पण. वो कोण जा रहा है, हिरो जा रहा है, हिरो जा रहा है, म्हणजे कसं फेमस नाव आहे ना हे हिरो.
वो हिरो है, वो हिरो है.
हिरो नाव, हिरो नाव हे फेमस आहे, त्यामुळे अं, तुम्ही पण बराबर बोलता की हिरोला
दादा कुठं आहे? हाय हाय दादा हाय. हो दादा या इकडे.
जरा काम चालू आहे. हे बघा, जरा पेपरच्या पेपरवर्कचं काम चालू आहे, जरा काम करतोय. नमस्ते सर्वांना, Nitesh Parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत. तर हिरो भाऊ, जिजू नाव घे
जीजू नाव घे.
आहे, नाव आहे.
जीजू.
जिजू नाव आहे. ओके, माझा क्रश आहे.
जीजू नाव आहे माझ्या. ओके ओके क्रश काय कोणाचा?
हो का?
हो का my.
बी my Be my.
<laughs>
नमस्ते सर्वांना, Nitesh Parab live सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि सर्वांनी मस्त खुश आणि मजेत राहा.
झाला का सगळ्यांना चहा वगैरे झाला का? अभे अभय भाऊ लायला लाईक द्या. चहा वगैरे झाला का सगळ्यांचं? हिरो भाऊ तुम्ही पण लायला लाईक द्या. Song please, song please. Abhay भाऊ सॉन्ग <laughs> गाणं बोलायला बोलतात तुम्हाला. ते ठेवा ना आता, झालं ना काम दिलं सगळं.
हे घेऊन जायचं आहे बाबा, घेऊन जायचं मला.
हा, पसारा काढून बसलेत सगळा, पसारा काढून बसलेत ते घरात.
नाही ते जरा कामाचं आहे ना, ते घेऊन चाललोय, त्याच्यामुळे जरा पहिला मेन इम्पॉर्टंट, नाहीतर रोटी तोडायला भेटणार नाही. मेन काम करायला पाहिजे,
हा का? हो, आता कामाला जायचं ना त्यांना सात वाजता, तर तिकडे काय तर द्यायचं आहे त्यांना पेपर वगैरे, ते काढून बसलेत ते.
काम केल्याशिवाय काय भेटत नाही. दोन पैसे कमवण्यासाठी काय ना काय करावं लागतं.
दोन पैसे, दोन पैसे कमवायचे ना तुम्हाला, दहा पैसे कमवायचे आता. दोन पैशाने काय नाही होत. दोन पैसे, दोन पैसे.
मेरे नैना सावन आला, फिर भी मेरा मन काला, फिर भी मेरा मन काला, तेरे नैना सावन आला.
लई दिवसाच नंतर आलो लायला. ओके, धन्यवाद धन्यवाद अभिभाऊ, धन्यवाद. असे येत जा रोज. सुष्मिता तू एक रिकामी आहे, नितेशला करू दे ना काम, तू नाही समजणार. अच्छा, मी रिकामी टेकडी आहे काय? अच्छा अच्छा. अरे हिरो भाऊ ते आता कामाला लागलेत ना, तिकडे द्यायचे त्यांना पेपर वगैरे, ते काढून बसले सगळे द्यायसाठी. आता जाणार आहे ते सात वाजता कामाला. सुष्मिता नाही, सुषमा आहे, सुषमा माझं नाव. <laughs> सुष्मिता नाही आहे.
काहीतरी घेतलं चांगलं नाव, बरं आहे नाव. नाव आपलं सोन्याचं दिवस, सोन्याचा दिवस.
नितेश बिचारा काम तर करतो, तू रिकामी टेकडी आहे. बघितली रिकामी टेकडी आहे.
असं बोलू नका, तू पण काम करते, खूप हुशार आहे, खूप हुशार म्हणजे खूप हुशार आहे,
<laughs> नितेशला सुष्मिता नाव आवडला बघ. <laughs>
हुशार आहे ती पण, बायको माझी हुशार आहे बिचारी, सोन्याचं नाव.
तर आज काय झालंय माहित नाही मला, आज व्ह्यू येत नाहीये आमच्या लाईव्हला.
रेसिपी आहे ना
कशाला काय माहित नाही, रिझन काय आहे. तर आज पब्लिक आमचे कुठे गेलेले आहेत सगळे?
सगळी कुठे गेली?
आज व्ह्यू येत नाही लाईव्हला. कुठे गेले सगळे? स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. तू आहेस कॅमेरा समोर म्हणून व्ह्यू येत नाहीये. ओके, मग नितेशला बसवते मी आता. तर नितेश बघूया आल्यावर व्ह्यू येतात काय.
हाय, Nitesh Parab चॅनलवर मनापासून स्वागत आहे सर्वांचं. तर नक्की सांगा आमचे व्हिडिओ. मी बघा तोंड नाही धुतलंय काय नाही आणि बसले असो तर काय सांगू तुमका. बघा माझा कसं झालेला आहे. तर चेहरो दिसतच असत तुमका मी कसो बसलंय. बघा जरा वयच पेपर वक्ता काम होता तर जरा वयच व्यवस्थित करतय आणि बसतंय असा म्हटलंय आणि मी बसलंय आता तुम्ही म्हटला म्हणून. नाहीतर काय सांगू तुमका, वाढतच नाही हो. मी लय मी म्हटलं तीनशे अजून जरा वयच वाढती, पण नाही वाढलंय. म्हणजे माझा वाटता Nitesh Parab चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत. नक्की सांगा कसा वाटला तुमका. असेल तर ते लोक येतात.
हे काय
बाय सुपर चॅट
याच्यात नाही ना?
नाही. Nitesh Parab चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर मला असं वाटतंय की आज
काय नाही,
हं?
काय नाही. काय हँडसम नितेश असेल तर लोक येतात.
उद्या काही
आ, अशी काय
हं, अशी काळी मोठी बाय कोण येणार लाईव्ह मध्ये, असं बोलू नका, असं काय बोलू नका.
बघितले काले.
तर Nitesh Parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अ, ह्याच्या पहिलं पण तीच लाईव्हला यायची माणसं खूप यायची ना, असं नाही. तर मी आता कसं आहे, माझं काम आहे म्हणून मी आलो नाही लाईव्हला. आणि आज आमचं लाईव्ह दोन वेळा लाईव्हला ब बसलो, पण ते लाईव्ह आज जरा कमीच आहे. उद्यापासून येतील माणसं, म्हणजे आपले लोक उद्यापासून येतील. आज जरा वेळेस लय लेट लेट येत आहे. Sorry just.
<laughs> जस्ट मजाक झाला, सॉरी सुषमा, मजाक केला मजाक. ॲक्च्युली आहे ना, लाईव्हला आज येणार नव्हतो आम्ही, तर ही बोलली आता मी लाईव्हला येते थोडं, म्हणून लाईव्हला आलो. पण मी बोललेलो, पण लाईव्हला मला वाटत नव्हतं आज येणार, म्हणजे पब्लिक आहे असं. तर जास्त पब्लिक नाही आहे आज. कसे दोन तीन दिवस पब्लिक होते, चांगलं बरं वाटलं मस्तपैकी बोलायला सर्वांशी. तर खरं मनापासून स्वागत आहे सर्वांचं Nitesh Parab चॅनलवर. व्हिडिओ बघा, नक्की सांगा आम्हाला कसे वाटले.
पण व्ह्यू येत नाही,
मी मी काय म्हणतो,
काय झालंय? हम्म?
हे का वेळ येतो ना,
हम्म. नाही नाही, मी नाराज नाही होत. नाराज कशाला हो मी?
स्मी स्माईल स्माईल करा.
माझे व्ह्यू कुठे गेले ते शोधते मी. <laughs> तुमच्या बोलण्याकडे लक्षच नाही माझं. मी माझे व्ह्यू शोधते. दोन वर्ष झाले मी लाईव्हवर बसते आता. सवय झाली सगळ्याचं. तुम्ही तर आत्ता आत्ता यायला लागले, तीन चार दिवस झाले लाईव्हवर. मी दोन वर्षापासून लाईव्हवर बसते. हिरो भाऊ सवय झाली हो. भरपूर लोक येतात तुमच्यासारखे.
आज तुम्ही सुषमाला बोललात, पण कसं असतं, मी जर कधी बसलो ना तर मला बोलतात ए दातपडका आला, अरे आमची कुठे सुषमा ताई, असे विचारतात सर्व.
हरीश भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. चहा वगैरे झाला का हरीश भाऊ? नमस्कार नमस्कार हरीश भाऊ, नमस्कार. स्वागत आहे लाईव्हवर हरीश भाऊ. चहा वगैरे झाला का? इकडे इकडे रेड आलेला परत गेला म्हणजे काय?
अरे आज हे नाही,
मग त्यांचा होता ना.
अरे प्रत्येकाचा ना एक हे असतो, म्हणजे आता आपल्याला आज हे आलाय ना, आता त्यांना दोन दिवसांनी त्यांना येणार, महिन्याचं एक हे असतं, ते तेव्हाच येतं ना, तेव्हा तू व्हिडिओ नाही टाकली तरी चालतं, लक्षात ठेव.
माझ्यासारखा म्हणजे एकदम वाईट. मी एकदम वाईट आहे का?
मम्मी बॅट घ्यायला जाऊ का?
कुठं कोण आले बाय? कोण आहे मग?
कोण आहे? त्याला का?
कोण असलं तर जा, नाही तर कसं जाणार? बघ बघ जा, आवाज येऊन बघ येतात का बाहेर. दरवाजा लॉक करशील नाही तर बाहेर जाऊन. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. नाही ते बघा
हम्म हम्म.
आणि तिकडे बघा जातात ते बघा.
काहीतरी आहे.
काहीतरी प्रॉब्लेम आहे. एवढा वाईट आहे का? नाही नाही, असं काय नाही. अहो ते लाईव्हचं जरा काय प्रॉब्लेम आहे वाटतं असं. लाईव्हचं काहीतरी प्रॉब्लेम आहे. लाईव्हचं, लाईव्हला आलोय ना तर काहीतरी प्रॉब्लेम आहे ना,
माहित नाही.
काहीतरी प्रॉब्लेम आहे ग. तरी म्हटलं इकडे आपल्याकडे हे होत नाही, तिकडे कसं दिसतंय? One forty nine six. You are lost one time content.
हं? म्हणजे?
थांबा, मी येतो थोड्या वेळाने. तुम्ही फायदा नाही.
हं?